नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्रात राजकीय पक्षांबरोबरच अनेक संघटना कार्यरत आहेत. सामाजिक शैक्षणिक उपक्रमांद्वारे तळागाळातील तरुणांना संघटित करणे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरलेली ही संघटना पक्षाच्या संघटनात्मक बांधणी आणि जनमानसात पक्षाची पोहोच वाढवण्यासाठी प्रयत्नशील असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेला या संघटनेमुळे मोठे बळ मिळणार असल्याचे बोलले जात आहे. आगामी निवडणुकांची रणधुमाळी लक्षात घेता प्रत्येक पक्ष पक्ष बांधणीसाठी आणि आपले संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील असताना दिसत आहे. छत्रपतींची विचारधारा पुढे नेऊन जाणारी संघटना, समाजातील 18 पगड जातींसाठी काम करणारी छावा स्वराज्य सामाजिक संघटना ही गेल्या 10 वर्षापासून महाराष्ट्रात सक्रिय आहे. ग्रामीण भागातील तरुण, शेतकरी आणि सामाजिक न्यायाच्या प्रश्नांवर संघटनेने विशेष लक्ष केंद्रित केले आहे. सामाजिक शैक्षणिक उपक्रमांद्वारे तळागाळातील तरुणांना संघटित करून संघटनेच्या प्रभावी जाळ्यामुळे छावा स्वराज्य संघटना एक महत्त्वाची संघटना मानली जाते. महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात महत्त्वाचे स्थान असलेल्या छावा स्वराज्य सामाजिक संघटना आपल्या हजारोंच्या संख्येने असलेल्या सदस्यांसहित ठाकरेंच्या शिवसेनेत विलीन झाली. संघटनेचे अध्यक्ष राम घायतिडक पाटील यांच्यासोबत त्यांच्या हजारो सदस्यांसहित मातोश्रीवर ठाकरेंच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेशाचा सोहळा पार पडला. या पक्षप्रवेशामुळे विशेषतः मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि ग्रामीण भागातील तरुण व बहुजन समाजाच्या ताकदीला एक प्रकारे ठाकरेंच्या शिवसेनेने गवसणी घातली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जात आहे.